How do you object get charged? What what are stress and negatively charged? Moving negatively charged particles are the electron. Can this negatively be made flow? Can electricity be made to flow like water, falling from the higher to lower layer? You have learned that force will have to applicate to put the same object into motion. We get current electrical when the electrons in an electrical conduction are the made of fly. अणूमध्ये electron ऋणप्रभारित कण व प्रोटॉन धनप्रभारित कण असतात. त्यामुळे एकंदरीत वस्तू विद्युतदृष्ट्या उदासीन न्यूट्रल असते. तरी त्यात अणू असलेल्या त्यात ऋणप्रभाव असतो. म्हणून असे म्हणता येईल की आपल्याला सभोवतालच्या वस्तूमध्ये विद्युत प्रभाव भरपूर प्रमाणात भरून राहिलेला असतो. काचेची काचेची रेशमी कापडावर घासलेला काय होतो? वस्तू प्रभावित कशा होतात? स्थिर आणि चल प्रभार कशाला म्हणतात? चल विद्युत एका वस्तूवर दुसऱ्या वस्तूवर स्थानिक होते, हा ऋण प्रभाव होय. चल ऋणप्रभारित कणांना इलेक्ट्रॉन असे म्हणतात. हा ऋण प्रभाव प्रवाहित करता.
फर्स्ट लाईन इक्वेशन काढ.
X plus two x plus
बरोबर. X plus two. Vedika
bracket x plus two bracket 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 complete bracket into bracket in bracket x plus three bracket complete.
bracket complete into in bracket.
Bracket complete bracket x plus three. पहिले जसंची तशीच व्हॅल्यू लिहावा. पहिला x plus two x plus three या या व्हॅल्यूने याला मल्टिप्लाय करायचा. X plus x in bracket x plus three plus two x plus three. समजलं? कशी आली व्हॅल्यू? ब्रॅकेटने सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. समजलं? X multiply x,
X square.
x plus x multiply three,
X three.
three x. Two multiply x,
Two x.
two multiply three, two multiply three,
Six.
three x plus two x
Five x.
Square नाही येत. मल्टिप्लाय म्हणजे स्क्वेअर होते, प्लस म्हणजे स्क्वेअर नाही होत.
आणि याचे नाही का नंबर फॉलोइंग करायचे आहेत. हे जसे हे वरचे दिले आहेत ना तसेच हे काढायचे आहेत. पण हे काय दिलं आहे, मतलब स्पेलिंग लिहिले आहे, स्पेलिंग नाही लिहिता आपण फोर्थ वगैरे असे काढायचे. त्याच्यात टी एस थोडासा डोक्यावर लिहितो. जसं इथे fourth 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 root of eighty one.
नाही तसंच वाटते. चला पटपट. मित्रा वातावरणात एक मित्र दुसऱ्या मित्रासोबत संवाद करत आहे. मित्रा, वातावरणात फारच उकाडा आहे. सोहम, हो रे, मी तर घामामुळे चक्क भिजलो आहे. मुलांनो, इकडे या, पटकन स्वेटर घाला आणि नंतर खेळा. मुले म्हणतात, आई थांब ना जरा, मला खेळू दे. तीस आपल्याला तिसरे तिसरे चित्र म्हणजे वाच वाचण्याहूनच थोडाफार पडला असेल. तर पहिला चित्रामध्ये काही राजस्थानचे ठिकाण वाढ या हवेत बाष्प अत्यल्प असते. इथे बाष्पाचं प्रमाण अत्यल्प आहे आणि तेथील लोक सुती व सैल कपडे घालतात. आणि दुसऱ्या चित्रात काश्मीर थो काश्मीर थोडे थंड व कोरड्या हवेचा प्रदेश आहे. तेथील हवेत बाष्प.
I into N. पहिले कोणता एन? ई एन का एन एन का डी का एल?
D.
पहिले डी येते, डी येते ना? हा पहिला नंबर. खाली लिहायचा मग आन्सर मध्ये हा पहिला नंबर, हा शब्द लिहायचा. दुसरा कोणता येते?
E.
मग याला दुसरा नंबर द्यायचा. तिसरा का एल येते?
L. L.
या तिसरा नंबर द्यायचा. चौथा राहिलेला हा राहिला, मग याला चौथा नंबर. खाली लिहायचे चारही शब्द क्रमानुसार.
इथं पहिले कोणता आहे? इथं ई आहे, इथं ई आहे, इथं ई आहे, इथं ई आहे. दुसरा नंबर पाच आहे, इथं एन आहे दुसऱ्या नंबरला, इथं एनच आहे, इथं एन आहे, इथं एक्स आहे. पहिले एक्स येते का एक्स एक्स एक्सच्या पहिले एन येते, मग हे तीनच बघायचे. मग तिसरा ना क्रमांक बघायचे, जे दोन सारखे राहिले तर. मग इथं काय ए, इथं सी आणि इथं डी. पहिले काय येते? ए येते, सी येते का डी येते?
A.
मग पहिले कोणता आहे? हा. मग आता याच्यानुसारच बघायचे, पहिले सी येते का डी येते?
C.
मग दुसरा नंबर हा, मग तिसरा काय येते? डी. मग हा तिसरा नंबर, मग राहिलेला हा आहे, मग याला चौथा. समजला?